नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. मराठा आरक्षणासंदर्भात एक मोठी बातमी. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने एक मोठा आणि महत्त्वाचा निष्कर्ष काढलेला आहे. मनोज जरांगे पाटील ज्या गॅझेटचा वारंवार उल्लेख करीत आहेत आणि दाखला देत आहेत, त्या हैदराबाद गॅझेट, मुंबई गॅझेट आणि सातारा गॅझेटमध्ये कोणत्याही समाजाच्या वैयक्तिक नोंदी नोंदल्या गेल्या नाहीत, तर फक्त समाजातील, म्हणजे फक्त मराठा समाज नव्हे तर सर्व समाज यांच्या विविध जातींची त्यावेळेच्या लोकसंख्येची नोंदली गेलेली आकडेवारी आहे. याचाच अर्थ वैयक्तिक माहिती नोंदली गेली नसताना फक्त आणि फक्त उपलब्ध असलेल्या त्यावेळेसच्या लोकसंख्येच्या आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही. याचाच अर्थ असा होतो की मनोज जरांगे पाटील गॅझेट लागू करण्यासंबंधित करीत असलेल्या प्रमुख मागणीला काहीही अर्थ नाही. यासंबंधी शिंदे समिती मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करायला छत्रपती संभाजीनगरला गेलेली होती आणि त्यांनी भेटीची वेळ देखील मागितली होती, परंतु जरांगे यांनी शिंदे समितीची भेटच घेतली नाही. या संदर्भात शिंदे समितीने तेलंगणा राज्याचा दौरा केला होता आणि तेथील सरकारने समितीला उपलब्ध असलेल्या माहितीच्या कागदपत्रांचे स्कॅन करून देखील दिले, परंतु त्यावर जरांगे दावा करीत असलेली कोणतीही वैयक्तिक माहिती आढळलेली नाही. यावर आणखीन सखोल अभ्यास अजूनही सुरू असल्याची माहिती मराठा उपसमितीचे अध्यक्ष श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळेस दिली. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.